नमस्कार मित्र, learn computer Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सिरियल नंबर एका फॉर्म्युल्याने तुम्ही किती पण अंकापर्यंत सिरियल नंबर टाकू शकता. 10,000 म्हणा, 5,000, 10,000, 100, 200, तुम्ही कितीपर्यंत पण सिरियल नंबर एका क्लिकमध्ये टाकू शकता. तर आपली आता सर्वात पहिले आपण काय करतो, नॉर्मल पद्धत आपली कोणती आहे सिरियल नंबर टाकायची. सपोज करा की आता आपल्याला 1000पर्यंत सिरियल नंबर टाकायचे. आता इथं पण दोन्हीकडे पण मी सिरियल नंबर टाकून देतो. ठीक आहे, ओके. चलो, नॉर्मल पद्धत काय आपली आता सिरियल नंबर टाकायची. 1 2 पेस्ट करतो आपण, टाईप करतो, त्याच्यानंतर ती या दोन्हीला सिलेक्ट करतो आणि मग इथं टॅप करतो, डबल टॅप करतो किंवा मग स्क्रॉल करतो आपल्याला जितके सिरियल नंबर पाहिजे तितके. समजा आता मला 1000 सिरियल नंबर पाहिजेत, आता हे मी ओढत जाणार, 1000 पर्यंत थोडीच ओढत जाणार. ह्या 1000 पर्यंत ओढत गेल्यावर किती वेळ लागणार मला, खूप वेळ लागेल. त्याच्यासाठी आपल्याकडे एक सिम्पल ट्रिक आहे, सिम्पल फॉर्म्युला आहे आपल्याकडे. हां, या दोन्हीला एकदा सेंटरला घेतो. ओके, ठीक आहे. आता हे 1000 पर्यंत सपोज मला टाईप करायचं, तर मी काय सिरियल नंबर टाईप करायचे, तर मी काय करणार, सर्वात पहिले is equal to press करणार, SEQUENCE sequence type करणार, ब्रॅकेट ओपन करणार. आता तुम्हाला जिथपर्यंत सिरियल नंबर पाहिजे, 1000 पर्यंत पाहिजे 1000 टाका, 10,000 पर्यंत पाहिजे 10,000 टाका. सपोज करा की मला 1000 पर्यंत पाहिजे, मी 1000 टाईप करतो, ब्रॅकेट क्लोज केला आणि एंटर प्रेस केला. आता तुम्ही बघू शकता ब्रॅकेट क्लोज केला, एंटर केला केला इथं सिरियल नंबर आता इथं तुम्ही बघू शकता 1000 पर्यंत आलेले आहेत. मला 1000 पर्यंत टाकायचे होते, 1000 पर्यंत सिरियल नंबर आलेले. हे बघा, तुम्हाला खाली नेऊन दाखवतो पूर्ण, एक मिनिट. बघा, 500, 600, 700, 800, 900 आणि हे बघा 1000, 1000 पर्यंत. एकदम सिंपल पद्धत आहे सिरियल नंबर टाकायची. तुम्ही या प्रकारे एकदम 1000 पर्यंत सिरियल नंबर टाकू शकता. 1000 पर्यंत म्हणा, 2000 पर्यंत. आता सपोज करा मला 10,000 पर्यंत सिरियल नंबर टाकायचे. ओके, ठीक आहे, SR आपण टाकू सिरियल नंबर 10,000 पर्यंत टाकू. फॉर्म्युला काय, SEQUENCE sequence, bracket open, 10,000 पर्यंत टाकायचं. आता इथं 10,000 टाकायचं, ब्रॅकेट क्लोज आणि फक्त एंटर प्रेस करायचं आपल्याला. इथं बघा 10,000 पर्यंत सिरियल नंबर आले. आता एकदा चेक करायचं का आपल्याला. हे बघा, हे खालीवरी कंट्रोल आणि खालचं बटन प्रेस की करायचे, त्याच्यानंतर जिथं आपला डाटा संपते तिथं घेऊन जाते ते आपल्याला. हे बघा 10,000 पर्यंत सिरियल नंबर आले. हे बघा पूर्ण 10,000 पर्यंत सिरियल नंबर आहे. मला एकदम टॉपला जर जायचं असेल तर मी कंट्रोल आणि अप्पर की वर जायची की वरची डायरेक्शनची की दाबणार. या प्रकारे तुम्ही कुठपर्यंत पण तुम्हाला जितके सिरियल नंबर पाहिजे तितके तुम्ही सिरियल नंबर टाकू शकता या फॉर्म्युल्याने. सिक्वेन्सचा फॉर्म्युला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.